मी तिथं गुरु राजकारण म्हणजे त्याला मेहरबानी केली मी.
जॉईनिंग तुम्ही असं म्हणजे 6 महिन्यामध्ये आम्हाला एकदम आश्चर्य वाटलं की तुम्ही कसं झाले.
6 महिन्यात डायमंड नाही झालं, मला 1.5 वर्ष लागले, 1.5 वर्ष लागले.
हां.
6 महिन्यात डॉक्टर मी आल्यानंतर एका टू व्हीलरवर आलो मी भरत राठोड सरांना भेटायला.
अच्छा.
ऑलरेडी माझ्याकडे पहिली ऑटोमॅटिक होंडा सिटी होती, पण काही संगतीचे परिणाम खराब होतो आहे का नाही? तर भरत राठोड सरांकडे ज्यावेळी मी अशा ॲक्टिव्हवर आलो मिसेसच्या, त्यावेळेस भरत राठोड सर म्हणल्यावर गाडी कुठे तुझी? म्हणलं गाडी विकली, जरा थोडं लॉसमध्ये गेलो. ते म्हणले 6 महिन्यात तुला कारमध्ये बसवतो, म्हणले टेन्शन घेऊ नको. काय म्हणले, तुला 6 महिन्यात कारमध्ये बसवतो. मी फक्त प्लॅन समजून घेतला आणि त्या प्लॅनमधले खाचखळगे, कस्टमरला कसा रिझल्ट येतो, नाही रिझल्ट आला तर किंवा कसं घ्यायचं, हे सगळं समजून घेतलं. पहिला माझा स्वतःचा ID मीच ग्रीन केला, म्हणजे आपल्याने ग्रीन नाही करून दिला. ट्री लावण्यापासून माझा ID मी ग्रीन करण्यापासून माझा पहिला पेशंट मी केला. माझा पहिला पेशंट माझ्या आपल्याने नाही केला. भरत राठोड सरांना विचारा, पहिला पेशंटही मीच कन्व्हिन्स केला. त्याला मला बॉक्स नाही विकता आला तर मी त्याला 20 पुढे आणि 20 गोळ्या विकल्या. पहिला पेशंट आज माझ्याकडे का लोक 15-15, 20 हजार रुपयाचं औषध किंवा जॉईनिंग एक वन टाईम 20,000 सेल करतात आणि मला 5,000 सेल करता नव्हतं आलं. बरोबर. पण त्या पेशंटला रिझल्ट आल्यानंतर मी जी कामाला सुरुवात केली, 84 दिवसात आहे का माझा 2,60,000 इन्कम झाला. पण नाकात हवा भरल्यागत मित्र म्हणायचं मला, पाऊस पडतोय म्हणायचा नको जाऊ, एक सेल झाल्यावर किती भेटतात?
500.
मी देतो 500 रुपये, 500 रुपये मी देतो. पण मी म्हणायचं नाही, कस्टमर फर्स्ट. तुझ्याकडून 500 घेऊन काय करू? कस्टमरला सेवा देणं हे माझी धर्म झाला आता, बरोबर. आणि 84 दिवसात आहे का बरोबर 84 दिवशी 2,60,000 भरून 85व्या दिवशी ग्लांजा काढली होती. ती दोन वर्ष वापरली. मग गुडघा दुखायला लागला, म्हणलं लोकांना सक्सेस अर्थ खाऊ घालता घालता आपलाच गुडघा दुखायला लागला, म्हणून ही मागच्या 1 वर्षापूर्वी ही ॲटोमॅटिक पेट्रोल फ्रॉन्क्स घेतली. हा लोक म्हणजे पेट्रोल कशी परवडते, गाडी झाली 65,000 किलोमीटर, 18चा ॲव्हरेज देते. समर्थ सक्सेस
आहेच.
खूप छान पैसे देते. आणि त्याच्यामुळं तुम्हाला फक्त सुरुवातीला एक करायचे, तुम्हाला सगळ्यांना सक्सेस व्हायचं का नाही, तुम्हाला आज संध्याकाळी जाऊ नये का तुमचा व्हाय क्लिअर करायचा आहे.
आपण कुठं पण
व्हाय का करायचं? माझ्या मागे 29,500चा फ्लॅटचा हप्ता होता का नाही?
हां.
मला 20 वर्ष हप्ते नव्हते भरायचे, मी 2 वर्ष ऑलरेडी भरले होते. मला ते पुढच्या 3 या 5 वर्षात संपवायचे होते. मला कस्टमरकडे गेल्यानंतर एका कस्टमरचा गुडघा तर नीट औषध करत होतं, मला काही दिसायचं नाही. फक्त माझं पुढचं जे लोन आहे 42 लाख रुपयाचं, ते मला फक्त 5 वर्षात कसं नील होईल ह्याच्यासाठी मी काम करतो. तुमच्याकडे तसा व्हाय आहे का? तुमचा जर व्हाय पॉवरफुल असेल तर तुम्हाला सक्सेस पुढच्या वर्षापर्यंत मिळेल. 2026 एंडला तुम्ही का म्हणाला आला समर्थने खूप दिलं बरं 26 एंडला, पण तुमचा व्हाय जर पॉवरफुल असेल तर तुम्हाला ताकद आहे काम करायला. नाही तर माणूस सारखा आळशी प्राणी जगात नाही.
खरंच नाही.
जनावर तरी सकाळी मनाने उठतं, माणसाला जर काम नसेल ना तर माणसाला उठवायला लागणार, उठ उठ.
होते ना तसं.
होतं होतं.
म्हणजे माणूस किती आळशी प्राणी.
भरपूर आहे.
आता आपण एवढ्या जवळचे येतं, आता म्हणजे एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल की माणसात दम कसा नाही. 10-12 जण येतं, आता आपली चांगली मैत्री झाली, मी तुम्हाला काय